यावर सविस्तर चर्चा करूया, पण एक महत्वाची अपडेट हाती येते. jammu kashmir मध्ये निमलष्करी दलांची संख्या वाढवण्यात आली आहे. C R P F, B S F, I T B P आणि एस एस बीच्या अतिरिक्त कंपन्या तैनात करण्यात आल्या आहेत. महत्वाच्या संस्थांसह सीमेवर राहणाऱ्या नागरिकांना सुरक्षित ठेवण्यात प्राधान्य दिलं गेलेलं आहे. पाकिस्तानकडून सीमेवर होणाऱ्या शस्त्रसंधी उल्लंघनानंतर भारतानं कारवाई केलेली आहे.
याचा अर्थ असा आहे की कोणत्याही क्षणी जर का हे वॉर, हे हे आताचा जो संघर्ष आहे, ज्याला आपण संघर्ष शब्द वापरतोय, त्याचं उद्या युद्धात परिवर्तन झालं तर आता आपल्या समोरच्या ज्या सीमारेषा असणार आहेत पंजाब, हरियाणा आणि jammu kashmir च्या या भागांमध्ये आपला प्रिपेअर्डनेस, आपली तयारी चालू ठेवण्यासाठी या ऍक्टिव्हिटीज घेण्यात येतात. अमोल,
खरंय. दुसरी महत्वाची बातमी सध्या आपल्यापर्यंत येते आहे ती म्हणजे भारतातल्या ऑपरेशन सिंदूर नंतर बिथरलेल्या पाकिस्ताननं भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. एक दोन नव्हे तर भारताच्या लष्कराच्या पंधरा ठिकाणांवर पाकिस्ताननं हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाने दिलेली आहे. मात्र म्हणतात ना, बाप बाप होता है, भारतानं पाकिस्तानचे सर्व हल्ले उधळून लावलेत. भारताच्या S four hundred या एअर डिफेन्स सिस्टीममुळं पाकिस्तानमधील एअर डिफेन्स सिस्टीम पूर्णतः उद्ध्वस्त करण्यात, नेस्तनाबूत करण्यात भारतीय सुरक्षा यंत्रणांना यश आलेलं आहे.
S four hundred या भारताच्या रशियाकडून मिळालेल्या अतिशय उत्कृष्ट अशा यंत्रणांमुळे आपण पा-, पाकिस्तानचं हे संपूर्ण एअर सुरक्षा होती किंवा त्यांनी जे क्षेपणास्त्र आपल्यावर डागत होते ते आपण उद्ध्वस्त केलेले आहेत. आणि गमतीचा भाग म्हणजे अशा स्वरूपाचीच एक सिस्टीम जी कथितरित्या त्यांच्याकडे होती, चीनकडनं घेतलेली, ती मात्र भारताने उद्ध्वस्त केलेली आहे.
खरं आहे. आणि भारतानं अजून स्वतःची सिस्टीम वापरलेलीच नाहीये.
त्यामुळे आपण सध्या
ही रशियाकडून घेतलेली जी S four हंड्रेड सिस्टीम आहे ती पहिल्यांदा वापरली आहे आणि त्याचे हे परिणाम
अगदी
म्हणजे पाकिस्तानच्या सिस्टीमचा जर आपण विचार केला तर ब्रह्मोस, राफेल यासारखी जी विमानं आहेत, क्षेपणास्त्र आहेत, ती रोखण्यामध्ये ती
दिसतात.
हो
जी सिस्टीम होती ती यशस्वी ठरेल अशी त्यांना अपेक्षा होती. पण हीच दोन क्षेपणास्त्र, हीच दोन विमानं वापरली गेली आणि ती यंत्रणा किती कुचकामी आहे किंवा त्यांना इफेक्टिव्हली त्याचा वापर करता आला नाही असंही आपण म्हणू शकतो.
प्रज्ञा, आपल्यासोबत ग्रुप कॅप्टन प्रवीर पुरोहित आहेत पुण्याहून, जे आपल्याला विशेषतः या सगळ्या सिस्टीम्स आणि आता सध्या हवाई युद्ध सुरू आहे ते कशा प्रकारे सुरू आहे त्याबद्दल सांगणार आहेत.
हो,
आणि त्याचप्रमाणे नागपूरहून सुद्धा आपल्यासोबत एक गेस्ट लाईनअप होत आहेत. पहिल्यांदा मी प-, प्रवीर पुरोहित यांच्याकडे जाऊयात. प्रवीरजी, स्वागत आहे तुमचं ABP Majhaवर. सगळ्यात आधी आपल्या S four hundred systems विरुद्ध पाकिस्तानमध्ये पण अशीच सिस्टीम जी चीनकडनं त्यांना मिळालेली आहे आणि आपला परफॉर्मन्स याची तुलना आपण कशी कराल?
नमस्कार.
नमस्कार.
पहिलं तर सर्व ABP Majhaच्या सगळ्या आपल्या व्ह्युअर्सकडला माझा नमस्कार आणि धन्यवाद मला या आपल्या शोवर बोलवण्यासाठी. तुमचा प्रश्न जो आहे तो अगदी महत्त्वाचा आहे. आपल्याकडे जी S four hundred ही सिस्टम आहे ती नुकतीच आपण रशियाकडनं घेतलेली आहे. त्याचे काही स्क्वॉड्रन्स आपल्याकडे आहेत आणि काही अजून यायचे आहेत. आता S four hundred ही सिस्टम जी आहे ही एअर डिफेन्स एंटायर सिस्टम आहे, म्हणजे त्याच्यात सेन्सर असतात जे काही जे आपल्याला <clears throat> विमानं किंवा जे काय हवाई वाहतूक असेल ती आपल्याला त्याचं डिटेक्शन देतं. त्याच्यानंतर आपण ते आयडेंटिफाय करतो, म्हणजे ते शोध लावतो की हे हा शत्रू आहे का मित्र आहे, आणि त्याच्यानंतर त्याला इंटरसेप्ट म्हणजे त्याला हवेत पकड पकडून मग त्याला डिस्ट्रॉय करणं म्हणजे उद्ध्वस्त करणं, ही सगळं सिस्टम, सगळे हे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ते या सिस्टममध्ये आहेत. आता जी ह्याची रेंज जी आहे म्हणजे ज्या टार्गेटला आपण एंगेज करू शकतो ते साधारण चारशे किलोमीटरच्या रेंजवर आपण ते टार्गेट एंगेज करू शकतो या सिस्टमने.
बरं
त्यामुळे त्याच्याने काय होतं की आपण आपली क्षेपणास्त्र खूप आत ठेवू शकतो आणि शत्रूची विमानं जरी लांब असली तरी त्यांना आपण एंगेज करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तानकडे जी सिस्टम आहे ती basically Russian S three hundred या सिस्टमवर चीनी HQ nine नावाची जी मिसाईल सिस्टम आहे ती आहे.
बरं
त्याचे त्याचे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत किंवा त्याच्या त्याचे ते आपल्या ह्या S four हंड्रेडपेक्षा कमी आहेत आणि S four hundred आपण म्हणू शकतो की ही एस थ्री हंड्रेडची किंवा HQ nine जे पाकिस्तानकडे त्याच्या एक बऱ्याच पटीने ॲडव्हान्स्ड अशी ही सिस्टम आहे.
हम्म बरं बरं
त्यामुळे ते जे आपल्याला ॲडव्हान्टेज आहे तो आपल्या तो आपल्याकडे या सिस्टममुळे आलेला आहे.
हो अर्थात. पुरोहित सर, तुम्ही आमच्यासोबत राहा. दरम्यान आपल्यासोबत आणखी एक पाहुणे आहेत, कॅप्टन अजित ओढेकर. अमोल प्रज्ञा.
अजित सर, प्रश्न असा आहे की आत्ताच अपडेट हाती आली आहे की सीमेवरती I T B P, S R P F आणि बी एस एफच्या सगळ्या जवानांना, सगळ्या स्पेशल स्क्वॉड्सना बोलवण्यात आलेलं आहे, त्या टीम्सना तिकडे बोलवण्यात आलंय. जरी स्थानिकांच्या सुरक्षेचा मुद्दा इकडे महत्वाचा असला तरी सध्या ज्या मुवमेंट्स आहेत लष्कराच्या त्या जर पाहायच्या झाला, तुमचा जो तजुर्बा आहे, where we are heading now, आपण कुठे कोणत्या दिशेनं जातोय?
खरं.
ABP माझ्याच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार आणि आभार मला आपण इथं बोलवल्याबद्दल. काल ॲक्च्युली भारताचं ऑपरेशन सिंधू याचं फेज वन झालं आणि आपण त्यावेळेस डिक्लेअर केल्याप्रमाणे आम्हाला कुठल्याही प्रकारे एस्कलेट करायचं नव्हतं आणि दुर्दैवाने पाकिस्तानने मात्र आज पहाटे आपल्या एकंदरीत पंधरा ठिकाणांवरती ज्या ठिकाणी मिलिटरीच्या इन्स्टॉलेशन्स आहे त्याच्यावर हल्ला केला.
हम्म हो हम्म हम्म
बघितलं तर आपण श्रीनगर असो, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपूर, बठिंडा, चंदीगड, नाल, फलौदी, उत्तरलाई, भुज, म्हणजे एल ओ सीला लागून असलेली शहरं तर चंदीगडसारखं प भरपूर आतमध्ये असलेलं आर्मीचं इन्स्टॉलेशन, याच्यावर त्यांनी हल्ला करायचा प्रयत्न केला.
हम्म हो.
पण भारताच्या सजग असणाऱ्या एअर डिफेन्स सिस्टीमने त्या सगळ्यांचा आपण हवेतल्या हवेत निष्ठ नायनाट केला आणि त्यामुळे आपल्याला नुकसान काही झालं नाही.
हम्म हो.
आणि त्याच्या विरोधामध्ये आपल्याला आपण त्यांच्यावरती एकंदर सहा ठिकाणी हल्ला करून त्यांची एअर डिफेन्स सिस्टीम सगळी मोडकळीला आणली, अशी आताची लेटेस्ट मी ऐकलेली बातमी आहे.
हम्म हो.
आता या सर्व गोष्टी लक्षात घेतला तर असं लक्षात येत आहे की भारताला नाईलाजाने का होईना एस्कलेशन होऊन वॉर सदृश परिस्थिती निर्माण होती आहे.
हो.
कारण Pakistan सरळ ऐकणार नाही असा आमचा सगळ्यांचा कयास होताच, पण ते इतक्या लवकर तो या परिसर वाटलं नव्हतं.
बरं.
आणि म्हणून जर समजा वॉर जर सुरू झाली तर अंतर्गत सीमेवरती एस आर पी असो, सी आर पी असो आणि इतर सिव्हिल ज्या सिस्टीम्स आहेत त्यांना आपण डिप्लॉय करून सामान्य नागरिकांना संरक्षण करणं, संरक्षणाबद्दल त्यांना माहिती देणं, हे करायचं काम सुद्धा आपल्या सरकारचं आहे.
बरं. हं.
ते अतिशय योग्य आणि त्या दृष्टिकोनातून अतिशय चांगलं पाऊल आहे.
बरं.
कारण याच्या पुढे काय होईल असा पुढचा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो. कारण आज भारताने स्वतः डिक्लेअर केल्याप्रमाणे आज आम्ही फक्त प्रत्युत्तर दिलेलं आहे. आणि कशाकरता दिलं की तुम्ही आमच्या पंधरा शहरांवरती हल्ला केला, मिलिटरी एस्टॅब्लिशमेंटवर तुम्ही हल्ला केला, त्याला लिमिटेड उत्तर म्हणून आम्ही तुमच्या ठिकाणचे सहा भागातले त्याचं महत्त्वाचे आहेत, Lahore, सियालकोट, मुरिदके, कराची, rawalpindi, म्हणजे ज्या ठिकाणी Pakistan सैनिकांचं आर्मी हेडक्वार्टरसारखे एस्टॅब्लिशमेंट आहेत, Lahore सारखं महत्त्वाचं शहर आहे, त्या ठिकाणी आपण त्यांच्या एअर डिफेन्स सिस्टीम पूर्णपणे नायनाट केला आणि त्याच्याकरता वापरलेले आपले जे ड्रोन्स वगैरे आहेत त्यांनी अतिशय उत्कृष्ट अचूक काम केलेलं आहे की ज्याचा धसका पूर्ण Pakistan ने घेतला आहे.
हं. हो.
त्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळालं त्यांच्या लोकसभेमध्ये, त्यांचे खासदार लोकसभेत रडत होते या विषयावरती की हमको भगवान ही बचा सकता है.
हो. हो. हं.
नक्कीच Pakistan ला आता भगवानसुद्धा वाचवणार नाही असं मला त्यांना सांगायचं आहे.
बरं.
खरंय. पुरोहित सर, प्रश्न असा आहे की गेल्या दोन दिवसांपासून आपण दोन्हीकडनं होणाऱ्या ज्या काही कारवाया बघतोय त्या हवाई दलाशी संबंधित आहेत. एअर स्ट्राईक्स असतील किंवा पाकि Pakistan कडून जे काही हल्ले करण्याचा प्रयत्न झाला, त्यानंतर भारताने जे काही प्रत्युत्तर दिलं वगैरे वगैरे. यानंतर आता ज्यावेळी Pakistan ची एअर डिफेन्स सिस्टीम सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आपल्याला यश आलेलं आहे, त्यावेळी आता जमिनीवरच्या युद्धावर किंवा जमिनीवरच्या सैनिकांचा वापर करण्याकडे कल असू शकतो का, आणि त्या दृष्टीने आता दोन्ही देशांची पुढची काय रणनीती असू शकते?
आता असं आहे की आपण वायुशक्ती जी वापरलेली आहे, ज्याला आपण एअर पॉवर म्हणतो, ती आपण बघतोच आहे की गेले दोन दिवस कशी वापरलेली आणि ती किती इफेक्टिव्ह, किती प्रबळ आहे ते, आणि Pakistan ची काय स्थिती झालेली आहे ते आपण आता बघतोच आहे.
हो
आता यानंतर गंमत अशी आहे की थलसेनेला, समजा Pakistan च्या थलसेनेला काहीही कारवाई करायची असेल, एल ओ सीच्या मध्ये जे किरकोळ फायरिंग वगैरे ते सोडून जर त्यांना मेजर काही करायचं असेल तर त्यांना एअर कव्हर जे Pakistan कडनं लागेल ते आता नाहीसं झाल्यासारखं आहे.
हो
कारण त्यांना त्यांचं कवच, आपण एअर डिफेन्स काय बघितलं तर इथं कवच सारखं आहे, तो कवच जर आपण त्याच्यात आपण खूप छेद केले असले, मी असं नाही म्हणत की पूर्ण एअर डिफेन्स सिस्टम त्यांची आपण बर्बाद केली आहे, कारण त्यांच्यात सुद्धा आहेत अजून काही काही ठिकाणी, पण मेन मुख्य ठिकाणी आपण जे त्यांना त्याच्यात छेद केलेले आहेत ते आता त्यांना परत ती एअर डिफेन्स सिस्टम ऑपरेशनल करायला हा खूप वेळ लागणार आहे.
हो.
ते करता येईल की नाही हा सुद्धा मोठा प्रश्न आहे.
बरं.
तर एअर पॉवर किंवा वायुशक्तीच्या शिवाय कुठलंही तुम्ही समुद्रात असा, थलसेनेत असा, हे लढू शकत नाहीत आणि लढले तरी त्यांचं खूप नुकसान होईल, त्यांना जीत तर अजिबात मिळणार नाही.
बरं.
सो आपण वायुशक्तीनी भारतीय वायुसेनेच्या मार्फत आपण काय दाखवलंय, आपण दाखवलंय की पाकिस्तानला की तुमच्याकडे आता तुमचं कवच नाहीसं झालेलं आहे, तुम्ही किती जरी बोललात, काही जरी केलं तरी तुमचं किती नुकसान होईल याचं एक आपण प्रतीक दिलेलं आहे त्यांना.
हो. हम्म. हम्म. खरंय.
माझी अशीच आशा आहे की त्यांना आता तरी थोडीशी अक्कल आली पाहिजे, थोडंसं ज्ञान आलं पाहिजे, बुद्धी आली पाहिजे आणि आता हे सगळं त्यांनी जे केलेलं आहे ते बंद केलं पाहिजे, कारण त्यांचं नुकसान अधिक होणार आहे जर त्यांनी अजून हे कंटिन्यू केलं तर.
अर्थात आपल्यासोबत शैलेंद्र देवळाणकर सुद्धा आहेत, जे आंतरराष्ट्रीय आणि सामरिक घडामोडींचे तज्ज्ञ आहेत. देवळाणकर सर, तुमचंही स्वागत आहे. एकीकडे आपल्या जमिनीवरच्या आणि एअर टू एअर स्ट्रॅटेजीबद्दल बोलण्यासाठी तज्ज्ञ आहेतच, पण तुमच्याकडनं हे समजून घ्यायचं आहे, याच्या व्यतिरिक्त एक युद्ध सुरू आहे जे डिप्लोमॅटिक लेवलचं आहे. नुकतीच बातमी आली होती की जयशंकर यांनी इराणच्या त्यांच्या काउंटरपार्टशी बोलताना सांगितलं की आम्हाला एस्केलेट करण्यात रस नाही, मात्र हल्ले जर का झाले तर आम्ही त्याला उत्तर देऊ. मला आपल्याला हे विचारायचं आहे, या क्षणी डिप्लोमॅटिक स्ट्रेंथ एकमेकांची कशी आहे Pakistan भारताची, आणि याच्या बाबतीत हे एस्केलेट होऊ लागलं तर भारताला पुढे काय करावं लागेल?
अ, नाही, मला असं वाटतं की आपण गेली पंधरा दिवस, म्हणजे ही जी पंधरा दिवस आपण घेतली होती पहलगाम हल्ल्यानंतर, जो आपण कालचा मध्यरात्री म्हणजे परवा मध्यरात्री झालेला तो अटॅक होता, नऊ प्रशिक्षण स्थळांवरून जे आपण उद्ध्वस्त केलेले आहेत, या पंधरा दिवसांचा उपयोग हा प्रामुख्याने आपण पाकिस्तानची राजनैतिक कोंडी करण्यासाठीच आपण प्रामुख्याने घेतलेला होता.
हो. हम्म. हम्म. हम्म.
ज्याही वेळेला, कारण हे बघा, ज्या वेळेला अशा स्वरूपाची युद्धजन्य परिस्थिती असती त्यावेळेला एस्केलेशन लॅडर कशा पद्धतीने वर जाईल हे कोणीच सांगू शकत नाही.
हम्म.
जर इन केस अशा पद्धतीने झालं की आपण पहलगामचा एक ऑपरेशन सिंदूर आपण केलं, त्यांच्याकडनं काही प्रतिउत्तर आलं, त्याला आपण परत उत्तर दिलं, तर हे एस्केलेशन लॅडर वाढत जाणार. अशा वेळेला आपल्याला आपली बाजू काय आहे ही आंतरराष्ट्रीय समुदायापुढे मांडणं हे फार गरजेचं असतं.
हम्म.
खरं तर तसं यासाठी पण आपल्याला, म्हणजे आपण ते करतो कारण तो आपल्या संस्कृतीचा भाग आहे, तो यासाठी पण आहे की आपली भारतीय राज्यघटना एकमेव राज्यघटना अशी की आपलं परराष्ट्र धोरण कसं असावं असं सांगते, शेजारी देशांबरोबर आपला व्यवहार कसा असावा आपण सांगते, आपण शांततेचे पुरस्कर्ते आहोत, चर्चेचे पुरस्कर्ते आहोत, संवादाचे पुरस्कर्ते आहोत.
हम्म.
म्हणून आपण ही गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करत होतो. विशेष करून आपण युनायटेड नेशनची जी सिक्युरिटी काउन्सिल आहे त्याचा रोल यामध्ये फार महत्वाचा असतो. याचं कारण असं आहे की सिक्युरिटी काउन्सिल ही अल्टिमेटली कॉल घेऊ शकते, एक जगातली एकमेव बॉडी अशी आहे की जी या संदर्भामध्ये कॉल घेऊ शकते, सँक्शनचा निर्णय घेऊ शकते, पीस किपिंग ऑपरेशन्स किंवा कोणत्या ऑपरेशनचा निर्णय घेऊ शकते.
या संदर्भामधला त्यांचेच एक पाकिस्तानच्याच विनंतीवरनं क्लोज डोअर डिस्कशन झाले होते. या क्लोज डोअर डिस्कशन्समध्ये पाकिस्तानला अक्षरशः झापण्यात आलं होतं आणि पाकिस्तानला हे सांगण्यात आलं होतं की त्यांना स्पष्टपणे विचारलं होतं की लष्कर ए तय्यबा असेल किंवा जैश ए मोहम्मद असेल यांचा या संपूर्ण पहलगाम हल्ल्यामध्ये कशा पद्धतीने हात होता याचं पहिले तुम्ही उत्तर द्या. आणि जेव्हा त्यांनी मध्यस्थीची मागणी केली तेव्हा स्पष्टपणे सांगितलं गेलं की शिमला अकॉर्डनुसार भारत आणि पाकिस्तानने त्यांच्या
मी देवळाणकरजी तुम्हाला थोडंसं थांबवतो, ही चर्चा सुरू राहणार आहे. फक्त तुम्ही समजू शकता सारख्या अपडेट्स येत आहेत, ब्रेकिंग न्यूज येत आहेत, जशी की आताची आलेली ही अपडेट, पाकिस्तानची H Q nine air defence system उद्ध्वस्त करण्यासाठी भारतानं हार्पी ड्रोनचा वापर केल्याची माहिती समोर येते आणि शत्रूची एअर डिफेन्स सिस्टीम बेशिरा करण्यासाठीची ही यंत्रणा वापरली जाते. उच्चतम क्षमतेची स्फोटकं वाहून नेण्याची या ड्रोनची क्षमता आहे. तसंच रात्री आणि दिवसाही शत्रू प्रदेशात खोलवर प्रभावी मारा करण्याची त्याची क्षमता आहे, ही माहिती समोर येते.
पुरोहित सरांकडे या मुद्द्यावरती जाते.
जरूर.
सर, जेव्हापासून एअर स्ट्राईकचा मुद्दा आलाय, भारताच्या सामरिक सज्जतेची उदाहरणं आपण पाहतोय. मग ते स्काल्प क्षेपणास्त्र असेल, ब्रह्मोस असेल, राफेस असेल, राफेल असेल आणि आता हार्पी ड्रोनचं नाव समोर आलेलं आहे. काय वैशिष्ट्य आहे या हार्पी ड्रोनचं आणि हार्पी ड्रोन केव्हा वापरले जातात आणि भारताची ही सज्जता, त्यामागची तयारी, हे सगळं किती दिवसांचं संचित आहे?
हार्पी ड्रोन्स जे आहेत ते आपल्याला आपण इस्रायलकडनं घेतलेले होते काही वर्षांपूर्वी. हॅरोप आणि हार्पी असे दोन टाईप्स आहेत त्याच्यात आणि दोन्ही जे हे सिस्टम्स आहेत ड्रोन्स, लॉयटरिंग म्युनिशन्स त्याला म्हणतात.
बरं.
म्हणजे ते तुम्ही लॉन्च केले की काही का वेळ, त्याचं टेक्निकल स्पेसिफिकेशन्स मी नाही सांग सांगणार आत्ता कारण ते क्लासिफाईड आहे, परंतु ते काही वेळ आकाशात लॉयटर करू शकतात, म्हणजे घिरट्या घालू शकतात आणि जेव्हा त्यांना तुम्हाला एक्झॅक्टली टार्गेटवर तेव्हा स्ट्राईक करायचंय, त्या ठराविक वेळेला करायचंय आणि त्या ठराविक टार्गेटला करायचंय, ते करू शकतात. वैशिष्ट्य या म्युनिशन्सचं असं आहे की साधा एक आपण छोटा ट्रक जरी बघितला तरी तो ट्रक कुठेही जात असेल तर ते त्यांनी अक्वायर केला, तो समजा टार्गेट असेल तर त्या त्याला सुद्धा तो इतका पिन पॉईंट ॲक्युरेसीनी तो उद्ध्वस्त करू शकतो. हे हार्पी आणि हॅरोप जे लॉयटरिंग म्युनिशन्स आहेत हे आपल्याकडे ह्याच्यानी आपल्याला बरंच एक अजून एक म्हणजे काय म्हणतात एअर डिफेन्स सिस्टम्सना टार्गेट करायला हा एक मोठा मोठा एक काय म्हणतात त्याला ॲसेट आहे आपल्याकडे.
हो.
आणि दुसरी गोष्ट, मगाशीच मी म्हणलं होतं एच क्यू नाईन ती जी पाकिस्तानकडे होते, इनफॅक्ट तुम्ही चांगली बातमी दिली आहे की एच क्यू नाईन उद्ध्वस्त केली आहे.
हो.
आणि आता वायुशक्तीमध्ये कसं आहे की एक म्हणजे कॉम्बिनेशन असतं, फायटर एअरक्राफ्ट, नंतर ॲवॅक्स जे आपण म्हणतो, जे हवेत उडणाऱ्या विमानांना ज्याच्यावर रडार असतं आणि ज्याच्यानी ते कंट्रोल, डिटेक्ट आणि टार्गेटिंग करू शकतात.
हम्म.
नंतर मिड एअर रिफ्युअल रिफ्युलर्स म्हणजे हवेत जे इंधन भरू शकतात दुसऱ्या आपल्या फायटर एअरक्राफ्टमध्ये. तो हे सगळं जी सिस्टम आहे ही सगळी वायुशक्तीची सिस्टम आहे आणि त्याच्यात आता हे लॉयटरिंग म्युनिशन्स किंवा हे जसे हार्पी, हॅरोप वगैरे आहेत ह्यांचा सुद्धा एक महत्वाचा रोल आहे आणि हे कसं तुम्ही एकत्रपणे नियोजन करून कसं ते एक्झिक्यूट करता ह्याच्यासाठी हा एक भारतीय वायुसेनेचा उच्च दर्जेचं प्रोफेशनलिझम जे आपण म्हणतो हे आज आपल्याला
हो.
नक्कीच नक्कीच.
गेले दोन तीन दिवस दिसते. म्हणजे नेहमीच दिसत असतं, पण अशा गोष्टी झाल्या की लोकांना जरा जास्त त्याचं ज्ञान आणि त्याचं जाणीव होती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.